Vishesh Parshuram Bhumi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी पुरुषोत्तम सागवेकर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज आहे सोमवार आणि मी गुरुवारी आपण पिरलोटेमध्ये गेलो होतो साई मंदिरमध्ये. तर तिथे जाता जाता वाटेमध्ये शंकराची पिंड म्हणजे त्याचं मंदिर आहे, तर आपण तिथे जाणार आहोत असं बोललो होतं तुम्हाला. तर आत्ता सकाळचे वाजलेत 7 आणि फ्रेश वेश झालो आहे आणि ही बेलाची पानं पण काढली आहेत, अभिषेकसाठी दूध घेतलं आहे. तर आज आपण जातो आहे शंकराच्या मंदिरामध्ये पिरलोट्यामध्ये. माझ्यासोबत आहे इकडेच वरच्या साईडला म्हणजे रेंटवरती राहतो तो ईश्वर म्हणून. तर त्याला देखील जायचं होतं मंदिरामध्ये, तर त्याला जायचं आहे कामावरती म्हणून मग लवकर निघालो आहे. तर आता आपण लगेच निघणार आहोत आणि जायचं आहे शंकराच्या मंदिरामध्ये. चला जाऊया आणि बघूया, आज सकाळच दर्शन घेऊया आणि येऊया. तर फ्रेंड्स, हे बघा मागे जे दिसतंय ना ते शिवमंदिर आहे. तर त्यांना विचारलं मी तिथे जाऊन आणि तिथेच बाजूला हे राहतात, तर त्यांना मी विचारलं मंदिर उघडलं आहे का, पण ते म्हणतात अजून लॉकडाऊनमुळे बंदच आहे आणि महाशिवरात्रीला ओपन करणार आहेत, मग त्यावेळेस आपण येऊन दर्शन घेऊ. आपण गुरुवारी आलो होतो ना साई मंदिरात, आता तिथे शंकराचं मंदिर बंद आहे म्हणून मग आपण आलोयच तर अनायसे म्हटलं साईबाबांचं दर्शन घेऊन जाऊया. सोमवारच्या दिवशी साईबाबांचं दर्शन. पोहोचलो आपण मंदिरामध्ये. तर फ्रेंड्स, हा जो साईबाबांच्या मंदिरात आपण आलो आहे, हा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल ना त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तो व्हिडिओ नक्की तुम्ही पहा. गुरुवारी मी आलो होतो, आरती वगैरे आपण करून गेलो होतो इथून. आणि अजूनही 7:30 झाले तरी पण इकडे बघा बाहेर सगळा धुकं आहे पूर्ण सगळं. मी दाखवतो तुम्हाला. ही जी सगळी घरं दिसतात ना, ही लोकवस्ती आहे साईनगरची.
तर फ्रेंड्स बघा, आपण जाणार होतो पिरलोटाचं जे हे आहे शंकराचं मंदिर, तिथे जाणार होतो, पण लॉकडाऊनमुळे अजून त्यांनी उघडलं नाही आहे मंदिर. आणि रस्ता मला I think हाच असावा, बघूया. मी त्या दिवशी गेलो होतो, पण पुन्हा इकडे गवतासारखं सगळं झालं आहे. I think वहाँ से है, मुझे समझ में नहीं आ रहा है. <laughs> फॉग जमा है ना. एक मिनट, वो आंटी आ रही थी ना, आंटी को पूछता हूँ. नहीं, जरूरी नहीं है, हो गया, आओ आओ. हां, तर मी काय म्हणत होतो, आम्ही गेलो होतो पिरलोटाच्या शंकराच्या मंदिरामध्ये, पण ते लॉकडाऊनमुळे बंद आहे आणि ते महाशिवरात्रीला उघडणार आहेत. मग तिथून आता काय साईबाबांचं मंदिर पुढे होतं, तर म्हटलं तिथे दर्शन घेऊया साईबाबांचं आणि आपण घरी जाऊया. तर येता येता मला परत आठवलं की इकडे एक परशुराममध्ये ईश्वर पार्वती आपला व्हिडिओ आपण केला होता, तर तिथे येऊन गेलो होतो आपण त्या मंदिरामध्ये. गेट का नाही खुलत आहे? तर इथे आपण येऊन गेलो होतो, जंगलामध्येच ते आहे, शिवलिंग आहे. आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर ते तुम्ही नक्की बघा व्हिडिओ तो. आणि त्यावेळी सगळीकडे साप होतं, पण आता पुन्हा गवत एकदम वाढलं आहे, सगळा कचरा कचरा दिसतोय, म्हणजे गवत जास्त झालं आहे, कचरा नाही म्हणता येणार. आता थोडं 1-2 मिनटं चालत जायचं की आपण तिथे पोचू फायनली. म्हणजे आज सोमवारच्या, म्हणजे सोमवार आहे, शंकराचं दर्शन घ्यायचं होतं, तिथे नाही झालं पण इथे होईलच आता. आणि इथे हमखास होणार, कारण इथे मंदिर नाही आहे, जंगलामध्ये ओपनमध्ये येते, फक्त त्यांनी बाजूने असं बांधून घेतलं आहे सगळं. आता आपण बघणारच आहोत. आणि मगाशी तुम्हाला बोललो मी ज्याच्यासोबत आलो आहे ते ईश्वर. हाय करो सबको.
हाय.
हमारे नए दोस्त है ईश्वर भैया. <laughs> ऐसा आहे. तर आता आपण चालतोय अजून. झालं, पोहोचलो ऑलमोस्ट.
तर इकडे बघा, हे व्हाईट कलरचं काय असं फुलांसारखं आहे, ह्याला काय म्हणतात काय मला माहीत नाही आहे. हे जंगलामध्ये आता दिसलंय, ह्याला काय म्हणतात तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण सगळीकडेच आहे. हे बघा तिकडून सगळं भरलं आहे या साईडला. तर चला आता आपण जाऊया पुढे. थोडंसं चढ आहे ना थोडा, त्यामुळे दम लागला आहे. हे पूर्ण साफ केलं होतं मध्ये आलो तेव्हा, आता सगळं भरलं. म्हणजे गणपतीनंतर आलो होतो, सगळं साफ होतं. गवत पुन्हा वाढलंय. आगे ये देखो आगे. पूजेसाठी पुजारी वगैरे येतात का माहीत नाही, पण एवढ्या लवकर येतील का काय माहीत नाही, बघूया. हे बघा इथे एवढं धुकं आहे की पूर्ण चष्म्यावरती धुकं धुकं झालं होतं, दिसतच नव्हतं पुढं काय. आपण आलो आहे. तर इकडे नंदी आहे आणि ही आहे शंकराची पिंड. इकडे त्रिशूल आणि डमरू. त्यानंतर इकडे हे पार्वती आहे, पार्वती माता.
इकडे या देवळीमध्ये काहीतरी देव आहे, ह्याला देवळी म्हणतात. हा, हे अशा टाईप बांधलेलं आहे ना, हे त्याला देवळी म्हणतात. इथे आहे देवाचं. त्यानंतर इथे हे बघा, इथे चाफ्याचं एक झाड आहे आणि असा परिसर आहे. इथे साफसफाई केली जाते. हे दिवसभरात पडलेला कचरा आहे. एवढं धुकं पडलंय ना की काही समोर दिसत नाही. मग असे बोललो तुम्हाला, चष्मावर पुन्हा धुकं झालं होतं, काय दिसत नव्हतं पुढे. आणि इकडे खाली बघाल ना, या साईडला एक कोणतरी गाव आहे. मला ते काकांसोबत मी आलो होतो ते बोलले होते. आणि या साईडला इकडे पूर्ण चिपळूण दिसतं, बऱ्यापैकी चिपळूण दिसतं. आणि पुढे जाऊन आपण तर दिसतं, पण कसं आत्ता धुकं असल्यामुळे काहीच दिसत नाही. तर मंडळी इथे ना महाशिवरात्रीला मोठा कार्यक्रम असतो. परत म्हणजे सोमवारचं आपण कधीही तुम्ही येऊ शकता. इथे परशुराममध्ये आलात ना की परशुराम मंदिरात जातो आपण, तिथे पुढे जरा आलं की लेफ्ट साईडलाच रस्ता आला आहे वरती, एक 2-3 किलोमीटर वगैरे असेल. आणि आतमध्ये येऊन मोठा बोर्ड लावलेलाच आहे ईश्वर पार्वती असा. तिथून पायवाट आहे, पायवाट्याने पुढे आलो आपण. आम्ही या साईडने आलो, इकडे बघा, इकडून असे आलो तर पायवाट्याने त्या तुम्ही आतमध्ये आलात की समोर दिसतं आणि चुकणार नाही, आरामात येऊ शकतो. आणि इथे येऊन मस्त ध्यानाला जर बसायचं असेल तर हे ठिकाण इतकं मस्त आहे, शांत, कोणाचं डिस्टर्बन्स नाही, काय नाही. फक्त जी पाखरं आहेत, चिमण्या आहेत, म्हणजे पक्ष्यांचा फक्त आवाज तुम्हाला ऐकायला येईल, एवढं छान आहे. आणि कार्यक्रम तर असतातच, म्हणजे महाशिवरात्रीला वगैरे मोठा कार्यक्रम इथे असतो. अशा प्रकारे इथे हे आहे ईश्वर पार्वती. हे आहे पायरवाडीकडे जाताना पुढे आपण तिथे थांबलो ना, उतरलो, तिथून पुढे गाव आहे पायरवाडी, वाडी येते परशुराममधली पायरवाडी वाडी. तर ते वाडीतली जे लोक आहेत ना तेच इकडे म्हणजे सगळं हे करतात, पूजा वगैरे इकडचे. आणि मध्यंतरी आलो तेव्हा सगळं साफ केलेलं होता रस्ता, आता पूर्ण परत गवत झालं आहे. आता जाताना बघूया, सगळं पायाला पॅन्टला लागलं आहे. आता आम्ही इथून निघतोय. तर मंडळी आम्ही जाणार होतो बघा कुठे, मगाशी बोललो पिरलोट्यामध्ये शंकराच्या मंदिरात जाता जाता तिथे साईबाबांचं दर्शन झालं. आणि अनायसे हे आठवलं इथे आहे शंकराची पिंड वगैरे आहे, तर इथेच जा म्हणून मग आम्ही आलो कुठे, परशुराममध्ये आलो. आणि दर्शन घ्यायचं इच्छा मनापासून होती म्हणून ते झालं आणि दर्शन घेतलं.
तर आजचा हा व्हिडिओ ठरला होता जायचा एकीकडे आणि गेलो दुसरीकडेच, पण दर्शन झालं देवाचं. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचा बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी पुढचे व्हिडिओ टाकेन त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळते. आणि भेटूया असंच वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये. बाय करो.
बाय.
<laughs> चला भेटूया. हे बघा, वाटेतच दत्त मंदिर आहे.
ये पानी.
हाँ, वो निकाल के देखो, पानी है नीचे.
ओके.
हे आहे दत्त मंदिर. आणि जे हे मंदिर आहे ना, ते पूर्ण पाण्याखाली आहे, म्हणजे सॉरी, पाण्याच्या वरती आहे. ये उठा दो ना, इसके नीचे पानी है पूरा. हे बघा, हे का सगळं पाणी आहे. हे पाण्याच्या वरती हे मंदिर बांधलेलं आहे. यहाँ से देखो, इस तरफ से, मतलब दिख नहीं रहा पानी उतना ये है ना, पानी है.
दिख रहा है.
हाँ, पकड़ो थोड़ा, नहीं तो गिर जाएगा. भगवान परशुराम.